Tharal Tar Mag या मालिकेचा 19 डिसेंबरचा भाग तुम्ही पाहत आहात. तर आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन आणि सायली दोघांनाही रात्री झोप येत नसते. दोघांनाही एकमेकांच्या जुन्या आठवणी येत असतात. इकडे सायली आणि तिकडे अर्जुन दोघेही रडत असतात. सायली पाणी घेऊन प्यायला लागते तेव्हा ती मनातच म्हणते की अर्जुन सरांनी सांगितलंच नाही की ते जेवले की नाही. घरी कोणीच जेवलं नसणार आणि पूर्णाजी त्यांनी गोळ्या घेतल्या असतील का, असं म्हणून ती पाणी ते परत ठेवून देते. अर्जुन हा कपाटातून सायलीची साडी काढतो आणि त्या साडीला घट्ट मिठी मारून तो रडायला लागतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी किल्लेदारांच्या घरी सुमन प्रतिमाला म्हणते, वहिनी तुम्ही नाश्त्यामध्ये काहीच खाल्लं नाही. प्रतिमा म्हणते, नको ग मला काहीच. मग नागराज म्हणतो, असं नाही चालणार ना वहिनी, सकाळी दादा निघाला तेव्हा त्याने सांगितले मला आणि सुमन तुलाही वहिनीची पूर्ण काळजी घ्यायची. सुमन म्हणते, त्यांनी जर तसं सांगितलं नसतं ना तरी सुद्धा तुम्हाला काय हवं नको ते आम्हालाच बघायला हवं ना. प्रिया म्हणते, पण मला माहितीये आईला काय हवंय ते. तिला खायला प्यायला काही मिळालं नाही तरी चालेल, पण तिला पुन्हा आजी आणि कल्पना मामी ठीक आहेत की नाही हे स्वतः जाऊन बघायचं आहे. प्रतिमा लगेच म्हणते, खरंच जाऊयात का आपण? नागराज म्हणतो, वहिनी काल दिवसभर आपण तिथेच होतो, मग आता जाऊन असं काय होणार आहे? त्यांचं दुःख एवढं प्रचंड आहे ना, तू तिथे जाऊन त्यांचं दुःख हलकं नाही होणार आहे. प्रिया म्हणते, पण सायलीने तिथे असे रंग दाखविलेत ना की ते फक्त मलाच माहिती होते. बिचारी मामी पार कोलमडून पडलीये. पूर्णाजी स्ट्रॉंग आहेत, पण सायलीने जे दुःख दिले ते कसं सहन करू शकतील? मग सुमन प्रतिमाला म्हणते, तुम्ही कल्पना वहिनीला व्हिडिओ कॉल करता का? पण प्रियाला तर सुभेदारांच्या घरी जायचंच असतं, जर नाही गेली तर ती अर्जुनला कशी भेटणार आणि त्याला कसं हे सगळं ऐकवणार? म्हणून ती तिकडे जाण्यासाठी काही ना काहीतरी कारण शोधत असते. मग ती प्रतिमाला म्हणते, आई व्हिडिओ कॉल करून तुझं समाधान होणार आहे का? आई अगं प्रत्यक्षात जाऊन भेटली तर तुला जास्त बरं वाटेल ना. तू तिथे गेलीस तर सगळ्या सुभेदारांना धीर देऊ शकशील. चल आई, मी तुला घेऊन जाते तिथे. पण सुमन म्हणते, तन्वी मला नाही वाटत तू तिथे जाणं आता योग्य आहे. म्हणजे तू ते कॉन्ट्रॅक्ट सगळ्यांना दाखवलंस, यात काही चूक केली असं नाहीये, पण तू त्या घरापासून दूरच राहा. नागराज म्हणतो, काय पण योगायोग आहे ना, म्हणजे अस्मिताच्या रूमचा एसी बंद होतो काय? या दोघी अर्जुनच्या रूममध्ये काय गेल्या? तिथे अस्मिताने हक्काने भावाच्या कपाटाचे दार उघडलं आणि तन्वीला त्यात फाईल मिळाली. म्हणतात ना, तो खोटेपणा कधी ना कधी उघडा येतो, तो असा. प्रिया तो उगाचच नाटक करत म्हणते, मी माझ्या माणसांचं दुःखाचं कारण बनली असं गिल्ट होतंय मला. मला तिथे जाऊन खरंच सगळ्यांना बघावंसं वाटतंय. प्रिया प्रतिमाला म्हणते, आई हवं तर मी तुला तिथे घेऊन जाते, मी घराच्या आत नाही येणार, लांबूनच सगळ्यांना बघते आणि तशीच परत येते. प्रतिमा म्हणते, हरकत नाही.
प्रेक्षकांनो, आता प्रियाचं तोंड बारीक होतं, कारण तिला असं वाटत होतं की प्रतिमा तिला बोलेल की घराच्या आतमध्ये सुद्धा ये, पण प्रतिमा असं काहीच बोलत नाही. नागराजच पटकन बोलतो, घरात का नाही जाणार? गुन्हेगार तू नाहीयेस तन्वी, अर्जुन आणि सायली आहेत, त्यांच्यामुळे झालं हे सगळं. काल सगळ्यांनी बघितलं तुझं मन किती स्वच्छ आहे ते. तू केवढ्या मोठ्या संकटातून त्यांची सुटका केलीयस. तुला पूर्ण अधिकार आहे त्यांच्या घरात जाण्याचा. मग सुमन पण म्हणते, हो, हे माझ्या लक्षातच आलं नाही, मी उगाच तन्वीला अडवत होते. मग प्रिया लगेच संधीचा फायदा घेत म्हणते, आई आपण जाऊयात ना तिथे. प्रतिमा पण आता हो म्हणते. मग काय, प्रियाला जे हवं होतं तेच झालं. इकडे घरी सायली घरात कामं करत असते. सुमनताई तिला म्हणतात, अगं हे काय, तू काम का करायला लागली आहेस? तुझी मनस्थिती ठीक नाहीये, तुला ही सगळी कामं करायची काहीच गरज नाहीये. सायली म्हणते, गरज आहे कुसुमताई, खूप गरज आहे. माझा हात थांबला ना तर डोक्यातले विचार मला खूप त्रास देतील. मग ती म्हणते, कुसुमताई हे कसे असतील ग? आईंचा माझ्यावरचा राग कमी झाला असेल का? त्यांनी माझ्याशी कायमचे संबंध तर तोडले नसतील ना? आणि पूर्णाजी मला पुन्हा कधी त्यांना भेटायला येईल का? कुसुमताई, मधुभाऊ माझ्याशी पूर्वीसारखे काही बोलतील का ग? माझ्या मनातलं प्रेम मला बोलून दाखवायची संधी मिळेल की नाही? माझं प्रेम, लग्न, संसार सगळं संपलंय का ग? कुसुमताई मला ना काहीच कळत नाहीये. हे असे विचार सतत माझ्या डोक्यात येतात. मी काय करू कुसुमताई? कुसुमताई तिला म्हणते, तू तू आधी शांत हो. हे असले वेडेवाकडे विचार मनात आणू नकोस आणि ही कामं करण्याची काहीच गरज नाहीये, मी करेन ग. सायली म्हणते, कुसुमताई तेच तर करायचा प्रयत्न करते ग. हे सगळे कामं करून तरी मनातले विचार थांबतात का ते बघते. मधुभाऊ कुसुमला म्हणतात, मी वकिलांना जाऊन भेटून येतो, जेवणापर्यंत येईल परत. कुसुम म्हणते, वकिलांना कशाला? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, अगं जामिनावर सुटका झालीये माझी, मी अजून निर्दोष आहे हे सिद्ध झालं नाहीये, त्यासाठी दुसरा वकील शोधायला नको का? सायली म्हणते, मधुभाऊ अहो तुमच्याकडे या शहरातला सर्वात चांगला वकील आहे, त्यांनीच तुम्हाला जामीन मिळवून दिलंय. आपण असं मध्येच वकील बदलला तर आपलंच नुकसान होईल, शिवाय फीही भरावी लागणार. मधुभाऊ चिडून म्हणतात, आणखीन जास्त नुकसान काय होणार आहे? आणि जर फीचं म्हणशील ना, तशीच वेळ आली तर माझी किडनी विकेल मी, पण मला जुना वकील नकोय म्हणजे नकोय. सायली म्हणते, मधुभाऊ असं रागाच्या भरात निर्णय नका घेऊ, हे खूप हुशार आहेत, हे सोडवतील तुम्हाला. सायली मधुभाऊंना खूप समजावते, पण ते काहीच न ऐकता तिथून निघून जातात.
तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.